नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VDK Knowledgehub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हस्तांदोलने व सामने यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. अगदी Short trickच्या मदतीने केवळ 5 सेकंदामध्ये उत्तर आपल्याला कशा पद्धतीने काढता येतील हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, एका कार्यक्रमासाठी 10 व्यक्ती एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एकमेकाशी हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? म्हणजे एकूण व्यक्ती आहेत 10 आणि प्रत्येक व्यक्तीने एकमेकाशी एकदाच हस्तांदोलन केले आहे. मग अशा पद्धतीचे प्रश्न आपणास दोन पद्धतीने सोडवता येतात. एक पद्धत आहे जो की फॉर्म्युला वापरून आणि दुसरी पद्धत आहे Short trick. दोन्ही पद्धतीनं कशा पद्धतीने सोडवता येईल ते मी या ठिकाणी सांगणार आहे. तर प्रथम आपण जो फॉर्म्युला आहे त्या पद्धतीनं कसं काढता येईल ते पाहूया. फॉर्म्युला आपला आहे n into bracket n minus 1 upon 2. आता या ठिकाणी n म्हणजे नंबर ऑफ पर्सन आणि ते आहे 10 म्हणजे 10. या फॉर्म्युल्यामध्ये आपण किंमत ठेवूया, म्हणजेच या ठिकाणी n आपला आहे 10 कंसामध्ये 10 वजा 1 आणि अपॉन 2. जर हे आपण सॉल्व केलं तर आपणास अशा पद्धतीने हे लिहिता येईल 10 इंटू 9 अपॉन 2. या पद्धतीनं जर आपण हे सॉल्व केलं, 2 1 जा 2, 2 2 जा 2 5 जा 10 आणि मग आपला आन्सर येईल 5 इंटू 9. तर मग आपला आन्सर येईल 5 इंटू 9 म्हणजेच 45. ही झाली आपली नेहमीची पद्धत जी की सूत्र वापरून आपण त्याचं उत्तर काढतो. मात्र आता एक मी तुम्हाला दुसरी ट्रिक सांगणार आहे की ज्या पद्धतीनं आपणास अगदी काही सेकंदामध्ये याचं उत्तर काढता येणार आहे. आता या ट्रिक काय आहे, तर त्याकरिता आपणास एकूण दिलेल्या व्यक्ती आहेत 10, दिलेल्या जी संख्या असेल त्या संख्येच्या पूर्वीची संख्या घ्यायची, दिलेल्या संख्येच्या आधीची संख्या घ्यायची. म्हणजेच या ठिकाणी 10 आहे तर 10च्या आधीची संख्या असेल 9 जी कोणती संख्या असेल त्या संख्येच्या पूर्वीची संख्या घ्यायची, त्याच्यानंतर दोन्ही संख्यापैकी जी संख्या सम आहे हाफ करायची, म्हणजेच त्याची अर्धी संख्या करायची. कारण विषम संख्येची आपल्याला हाफ करता येणार नाही आहे, मात्र समसंख्येची हाफ आपल्याला लगेच करता येईल. या ठिकाणी समसंख्या 10 आहे, 10ची हाफ किती होते 5, म्हणून या ठिकाणी हे 5 घेतलं आणि हे त्याच्या पूर्वीची संख्या आपण घेतली होती ती 9, या दोघांचा गुणाकार केला की आपणास अगदी 5 सेकंदामध्ये उत्तर त्या ठिकाणी मिळतं, म्हणजे त्या ठिकाणी 5 नवे 45. तर अशा पद्धतीने Short trickच्या मदतीने आपण अगदी काही सेकंदामध्ये उत्तर काढू शकतो. आपणास या सूत्राची सुद्धा आवश्यकता लागणार नाही आणि आपला वेळसुद्धा त्याच्यामध्ये जाणार नाही. ठीक आहे, चला याच्यावर आधारित पुढचा प्रश्न पाहूया. पहा, पुढचा प्रश्न आहे, एका संमेलनात 30 कवी एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एक एकदा एकमेकाशी हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? आता या ठिकाणी संख्या किती आहे 30. पहा, 30 संख्या आहे. मग मी तुम्हाला मगाशी काय म्हटलं होतं, जी दिलेली संख्या असेल त्या संख्येच्या पूर्वीची संख्या घ्यायची, म्हणजे 30च्या आधी किती होईल मग 29, म्हणजेच 29. 30च्या आधीची संख्या असेल 29. तर 30 आणि 29 या दोन्ही संख्येपैकी आपणास समसंख्या जी आहे ती 30 आहे. या संख्येची हाफ करता येईल. हाफ केल्यानंतर याची हाफ किती मिळेल आपल्याला 15, म्हणजे 30ची अर्धी आपणास 15 मिळालेली आहे. मग आता 29 गुणिले 15 जर आपण केलं तर आपणास त्या ठिकाणी डायरेक्ट उत्तर मिळणार आहे. सूत्राची सुद्धा या ठिकाणी गरज लागणार नाही आणि अगदी तुमचं 5 सेकंदाच्याही आत उत्तर त्या ठिकाणी मिळणार आहे. मग 29 आणि 15ची जर आपण त्या ठिकाणी गुणाकार केला तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी आपणास 435 ही संख्या मिळते. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे 435. बघा, अशा पद्धतीने अगदी काही सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. पहा, प्रश्न क्रमांक 3 आहे, शालेय क्रीडा स्पर्धेत एकूण 15 संघ असून प्रत्येक संघाने इतर प्रत्येक संघासोबत एक सामना खेळला तर सामन्यांची एकूण संख्या किती होईल? म्हणजे एकूण या ठिकाणी 15 संघ आहेत आणि प्रत्येक संघाने या प्रत्येक संघासोबत एकच सामना खेळलेला आहे आणि आपणास एकूण किती सामने होतील हे विचारलेलं आहे. चला पहा, Short trick आपली कशी होती, दिलेली संख्या दिलेल्या संख्येच्या आधीची संख्या घेणे. मग दिलेली संख्या आहे 15, 15च्या आधीची संख्या काय आहे 14.
दोन्हीपैकी कोणती संख्या सम आहे? 14 ही संख्या सम आहे, याचा आपण हाफ करू शकतो. म्हणजे दिलेल्या संख्येचे अर्ध करून घेणे किंवा हाफ केल्यानंतर आपणास त्या ठिकाणी मिळतं 7. आता मग 7 मिळालेला आहे आणि पुढची संख्या 7 आणि 15 या दोघांचा आपण करून घ्यायचा आहे गुणाकार. 15 सती 5 दरसे म्हणजे 105. बघा, अगदी 2 स्टेप 3 स्टेपमध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे, म्हणून आपलं योग्य उत्तर असणार आहे 105. चला, यानंतर थोड्या वेगळ्या पद्धतीचे प्रश्न कसे असतात ते पाहूया. आता या प्रकारच्या प्रश्नामध्ये तुम्हाला एकूण हस्तांदोलने ऑलरेडी दिलेली आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला विचारलेलं असतं की मग किती व्यक्ती असतील किंवा एकूण सामने दिलेले असतात की एवढी सामने झालेले आहेत आणि त्याच्यावरून मग किती संघ त्याच्यामध्ये सहभागी असतील, अशा पद्धतीचे प्रश्न असतात. तर हे कसे सोडवायचे आहेत हे सुद्धा अगदी काही मिनिटामध्ये आपण कशा पद्धतीने सोडवता येतील ते पाहूया. एका वाढदिवसाला उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीने इतर व्यक्तीशी एकदाच हस्तांदोलन केल्यानंतर 66 हस्तांदोलने त्या ठिकाणी झालेली आहेत. तर त्या वाढदिवसाला एकूण किती व्यक्ती उपस्थित असतील? पहा, मगाशी आपण काय करत होतो की व्यक्ती दिलेल्या होत्या आणि हस्तांदोलने काढत होतो. आता या ठिकाणी हस्तांदोलने दिलेली आहेत आणि त्यावरून आपणास व्यक्ती काढायचे आहेत. तर चला काढूया आपण. हे सुद्धा अगदी काही सेकंदामध्ये उत्तर काढता येतं. बघा काय पद्धत आहे, तर दिलेल्या संख्येची दुप्पट करून घ्यायची. म्हणजे दिलेली संख्या किती आहे, टोटल हस्तांदोलन झालेले आहेत 66. 66चं दुप्पट केलं म्हणजेच काय केलं, 2न त्याला मल्टिप्लाय केलं. या ठिकाणी संख्या मिळालेली आहे 132. आता या ठिकाणी काळजीपूर्वक पहा, दिलेली संख्या किंवा आलेली संख्या गुणाकार केल्यानंतर जी आलेली आहे ती आलेली आहे 132. तर असा विचार करायचा की 132च्या पुढील वर्गसंख्या कोणती असेल. मी पुढील म्हणतोय, पुढील या शब्दावर लक्ष द्या. 132च्या जवळील आणि पुढील वर्गसंख्या म्हणजे त्याच्यापेक्षा कमी नको आहे, तर मग पुढील वर्गसंख्या कोणती? आता बघा, हे जर आपण 11चा वर्ग पाहिला तर तो किती आहे, 121. 11चा वर्ग 121. 12चा वर्ग पाहिला तर तो किती आहे, 144. मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं की गुणाकार केल्यानंतर येणाऱ्या संख्येच्या पुढील वर्गसंख्या घेणे. पुढील म्हणजे बघा 11चा जो वर्ग घेता येणार नाही, कारण 121 हे 132पेक्षा छोटी संख्या आहे, आपणास त्याच्यापेक्षा मोठी किंवा पुढील संख्या घ्यायची. तर 132च्या पुढील जवळची वर्गसंख्या कोणती येईल मग या ठिकाणी आपल्याला, म्हणजेच या ठिकाणी आपणास त्यावरून डायरेक्ट उत्तर काढता येईल की पुढील संख्या 144 आहे. मग 144 हे कोणत्या संख्येचा वर्ग आहे किंवा 144चं जर आपण वर्गमूळ घेतलं तर ते आपणास मिळतं 12. म्हणजेच या ठिकाणी तुमचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे 12, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. पहा, पुन्हा एकदा मी ही सगळी पद्धत कशा पद्धतीने आपण गणित केलं एकदा रिवाईज करतो. जी काही टोटल नंबर असतील, हस्तांदोलने असतील, सामने असतील एकूण, त्यांची दुप्पट करणे. दुप्पट केल्यानंतर आलेली जी दुप्पट आहे त्याच्या पुढील वर्गसंख्या घ्यायची, पाठीमागची नको. पुढील वर्गसंख्या त्याच्या जवळची असावी आणि त्याच्या जवळची पुढील वर्गसंख्या घेतल्यानंतर ती वर्गसंख्या म्हणजेच त्याचं वर्गमूळ घेतल्यानंतर आपणास काय मिळणार आहे, उत्तर मिळणार आहे. चला यावर आधारित पुढील प्रश्न पाहूया जो की तुम्हाला सोडवायचा आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, क्रिकेटच्या सामन्यात प्रत्येक संघाने एकमेकाशी एकदा सामना खेळला तेव्हा एकूण सामने या ठिकाणी झालेले आहेत 120, तर त्या स्पर्धेत एकूण किती संघांनी सहभाग घेतला? मग तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्या पद्धतीनुसार दिलेली संख्या एकूण सामन्यांची संख्या 120 आहे, त्याची करून घेऊया आपण दुप्पट. दिलेल्या संख्येची दुप्पट करून घेऊ, म्हणजे ते आलेले आहे 240. मग 240 आलेली आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय करावं लागेल, 240च्या पुढील वर्गसंख्या कोणती आहे ती पाहावी लागेल. मग जर 240च्या पुढील वर्गसंख्या आहे 256, जो की कशाचा वर्ग आहे, 16चा. पहा, मी या ठिकाणी 15 नाही घेत, का घेत नाही आहे, 15चा वर्ग किती आहे तर तो आहे 225. मात्र 225 ही संख्या काय होते या ठिकाणी 240 होऊन लहान आहे. आपणास काय पाहिजे होतं, 240च्या पुढील वर्गसंख्या पाहिजे. मी पुढील पुन्हा पुन्हा सांगतोय, लक्षात ठेवा. म्हणजे 240च्या पुढील वर्गसंख्या घ्यायची, आपल्याला त्यापेक्षा कमी नको आहे, म्हणून 15 घेतलेला नाही आहे किंवा 225 ही संख्या घेतलेली नाही आहे. मग आता 240ची पुढील वर्गसंख्या आपणास मिळालेली आहे 256, जो की आहे 16चा वर्ग. म्हणजेच आपलं उत्तर या ठिकाणी काय आलेलं आहे, 16. हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. चला आता अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, एका स्पर्धेत प्रत्येक खेळाडूने इतर प्रत्येक खेळाडूशी एकदा सामना खेळल्यास एकूण 45 सामने होतात, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी सहभाग घेतला असेल? पहा, म्हणजे या ठिकाणी टोटल सामन्यांची संख्या दिलेली आहे 45 आणि आपणास किती खेळाडूंनी सहभाग घेतला असेल हे विचारलेलं आहे. म्हणजे सामने आहेत 45. मग आपणास काय करायचं आहे, दिलेल्या एकूण सामने जे आहेत 45 त्याची करून घेऊया दुप्पट. दुप्पट केल्यानंतर 45 दोन्ही किती, 90 ही संख्या मिळाली. आता 90च्या पुढील वर्गसंख्या कोणती आहे, ती आहे 100.
मग 100 ही वर्गसंख्या कशाची आहे तर 10ची. 10चा वर्ग आहे 100, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे 10. अशा पद्धतीने वेगवेगळ्या टॉपिक्सच्या Short tricks आपणास आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहेत. धन्यवाद.